नमस्कार, Bhagyashri's Healthy Recipes And Tips या चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरातच छान कुल्फी कशी बनवायची ते बघूया. आपण आज तीन फ्लेवरचे कुल्फी बघणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला काय काय सामान लागतं ते बघूया. आपल्याला एक लिटर म्हशीचे दूध लागणार आहे. इथं आपण मिल्क पावडर घेतली आहे, साखर घेतली आहे, पिस्ता, गुलकंद, बदाम, विलायची पावडर, रोज सिरप आणि केशर. आता सर्वात प्रथम आपण एका गॅसवर कढई ठेवली आहे. आता हे आपण दूध फोडून घेऊया. त्याच्यासाठी एक पसरट मोठी कढई घ्यायची आहे. आता आपण दूध फोडून घेतलेलं आहे. गॅसवर कढई ठेवली आहे. पितळीच्या कढई घेतली मी, तुम्ही स्टीलची पण वापरू शकतात, पण सार एकसारखं हलवायला पाहिजे. ती थोडीशी मी जाड बुळाची कलईची पितळीची कढई घेतली आहे. त्याच्यावर आपण हे दूध आटवून घेऊयात. आता दुधाला छान उकळी आली आहे. असंच आपल्याला अजून एक पाच ते दहा मिनिटं दूध उकळून घ्यायचं आहे. ते उकळून उकळून अर्ध झालं, अर्ध आटलं की आपण पुढील प्रोसेस करणार आहोत. एकीकडे दूध आपलं आटतं आहे. आता आपण याच्यावर जी साय येते आहे ती हलवून हलवून त्याच्यातच मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे ती छान मलईदार कुल्फी तयार होते. आपलं जवळजवळ दूध आता अर्ध आटत आलेलं आहे. एकीकडे आपण छोटी कढई ठेवली आहे गॅसवर, त्याच्यावर आपण थोडं तूप टाकणार आहे. आपण घेतले होते बदामाचे मी तुकडे करून घेतले आहे, ते आपण आता रोस्ट करून घेऊयात. हे आपण छान रोस्ट करून घेऊ. त्याच दुधातले आपण थोडे दूध काढून घेतले होते, त्याच्यामध्ये आपण आता पाव कप मिल्क पावडर घेणार आहोत. ही पाव कप मिल्क पावडर घेतली आहे. ही आपण दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घेऊन आपण ती दुधामध्ये टाकणार आहोत. ही दुधामध्ये मिक्स करूनच टाकायची आहे, म्हणजे त्याच्यामध्ये नीट व्यवस्थित मिक्स होते. आता दूध आपलं हे आटून आटून अर्ध झालंय जवळजवळ. आता हे टाकल्यानंतर आता आपल्याला दुधाला अजून घट्टपणा येईल.
आता हे परत आपण थोड्या वेळासाठी आटून घेऊयात. ही आपण पाव कप जे जो आपण मेजरमेंट आहे आपलं त्याच्या त्याची अर्धी साखर आपण याच्यामध्ये आता टाकणार आहोत. आणि एकीकडे मी एक छोटी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये उरलेली पाव कप साखर आपण कॅरेमल करून घेणार आहोत. ह्याच्याने टेस्ट पण छान येते आणि कलर पण छान येतो. हे एकसारखं हलवत राहायचं आहे, तिथं लगेच होतं कॅरेमल. थोडासा रंग बदलत आला की आपण ते दुधामध्ये ऍड करणार आहोत. ते खाली लागू नये म्हणून सारखं हलवत राहायचं आहे. थोडासा याचा लालसर कलर येऊ द्यायचा आहे. आता आपण हे गॅस बंद करून दुधामध्ये मिक्स करणार आहोत. तर परत एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे छान. त्याच्यामध्ये आपण थोडीशी विलायची पावडर टाकणार आहोत आता. आता ही टाकलेली पहिली साखर आणि कॅरेमल हे व्यवस्थित मिक्स होण्यापर्यंत आपण हे हलवून घेणार आहोत. आता तुम्ही बघतच असाल की हे कॅरेमल टाकल्यानंतर त्याला दुधाला किती छान कलर आला आहे, तसेच फ्लेवर पण खूप छान येतो, अगदी बाहेरच्या कुल्फीसारखा येतो. आता एक पाच मिनिटं साखर आणि हे दोघं पण विरघळल्यानंतर आपण गॅस बंद करून हे थंड करून घेणार आहोत. आता हे आपले मिश्रण एकदम थंड झाले आहे आणि छान घट्ट पण झाले आहे. आता आपण त्याचे इक्वल तीन ते चार पार्ट करून घेऊयात. आपण इक्वल त्याचे पार्ट करून घेऊ वेगवेगळ्या चार फ्लेवरसाठी आपण ते त्याच्यापैकी आता आपण एका याच्यामध्ये टाकणार आहोत.
पिस्ता, हे पिस्ता आपण एक किसून घेतलेला आहे कलरसाठी आणि थोडे आपण पिस्त्याचे तुकडे सुद्धा टाकणार आहोत. ही आहे केशर पिस्ता, त्याच्यामुळे आपण थोडेसे केशर आपण इथं भिजवून ठेवलेलं आहे, ते घेणार आहोत. बघा तुम्ही किती छान कलर आला आहे त्याला. हे झालं आपलं केशर पिस्ता. दुसरं आपल्याला करायचे आहे गुलकंद. त्याच्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं गुलकंद टाकणार आहोत. थोडं गुलकंद आणि थोडं रोज इसेन्स आणि कलर. आणि आपण तिसरा फ्लेवर करणार आहोत रोस्टेड आल्मंड. त्याच्यामध्ये आपण मगाशी रोस्ट केलेले बदाम टाकणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण विलायची पूड थोडी टाकलेलीच आहे अगोदर करताना. आता हे आपले तिघं फ्लेवर आपण कुल्फी साच्यामध्ये सेट करण्यासाठी ठेवूयात. इथे मी असे कुल्फी मोल्ड घेतले आहे. तुम्ही घरामधला एखादा ग्लास, डब्बा, कप काहीही घेऊ शकतात. मी हे कुल्फी मोल्ड आहे ते घेतले आहे, ते आता आपण ओपन करून घेऊयात. आणि याच्यामध्ये आपण जे मिश्रण करून ठेवले ते एक एक फ्लेवरचं एक एक भरूयात त्याच्यामध्ये. प्रथम आपण भरणार आहोत केशर पिस्ता. आता हे मिश्रण आपलं छान घट्ट झालं आहे, अगदी मलईदार कुल्फी बनणार आहे आपली. दुसऱ्यामध्ये आपण भरणार आहोत रोस्टेड आल्मंड. तिसऱ्यामध्ये भरणार आहोत गुलकंद. आणि एक आपली अजून रिकामी आहे, त्याच्यामध्ये आपण एक प्लेन करू आहोत करणार आहोत मलाई कुल्फी.
आता हे आपले चार फ्लेवरचे कुल्फी मोल्ड भरून तयार आहे. आता आपण याचे झाकण लावून घेऊया. एक आहे केशर पिस्ता, एक आहे रोस्टेड आल्मंड, एक आहे गुलकंद आणि एक आहे मलई. हे आपण आता फ्रीजरमध्ये सेट करायसाठी ठेवूयात सात ते आठ तास. आपली आता ही कुल्फी तयार आहे. आपण हे सर्व मिश्रण सगळे कुल्फी मोल्डमध्ये टाकले होते, पण कुल्फी मोल्ड नसताना देखील आपल्या सर्वांनाही करता यावी यासाठी मी हा दुसरा पर्याय दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता आपण ह्या बाकीच्या कुल्फ्या याच्यामध्ये सेट करून घेतल्या. अगदीच आपल्याकडे कुल्फी मोल्ड नसतील तर अजून आपल्याला एका पद्धतीने हे कुल्फी सेट करता येते. हे छोटे छोटे पेपर कप असतात, त्याच्यामध्ये एकात एक पेपर कप घालून म्हणजे ते स्टीप राहतील म्हणून त्याच्यामध्ये सेट करायची. नंतर हा पेपर कप काढून घेऊन अशा प्रकारे आपण ते डिमोल्ड करून घेऊयात. अशा पण कुल्फ्या छान होतात, छोट्या छोट्या मुलांना पण द्यायला त्या छान वाटतात. अशा प्रकारे पण आपण कुल्फी सेट करू शकतो. तसेच आपल्याकडे असे जर छोटे छोटे माठ असतील तर त्याच्यामध्ये पण आपण कुल्फी सेट करू शकतो. त्याच्यामध्ये त्याच्यामुळे जर कुल्फी मोल्डच पाहिजे असं काही नाही. हे आपण असे डिमोल्ड करून घेऊयात. ही आपली गुलकंद, ही रोस्टेड आल्मंड आणि ही मावा, अशा आपल्या कुल्फी रेडी आहेत. त्याच्या आता आपण गार्निशिंग करून घेऊया पिस्त्याचे काप घालून आणि छान सर्व करूया. तुम्हाला ही कुल्फी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.